जगन्नाथ मंदिराचे रहस्य तुम्हाला माहिती आहे का? जगन्नाथ मंदिराचे रहस्य विज्ञानालाही न उलगडलेले गूढ. ओडिशामधील पुरी शहरात वसलेले श्री जगन्नाथ मंदिर हे जगातील सर्वात पवित्र मंदिरापैकी एक मानले जाते. पण या मंदिरामागे केवळ श्रद्धा नाही, तर अनेक असे रहस्य आहे की जे आजही विज्ञानाच्या मर्यादावर प्रश्नचिन्ह निर्माण करतात. मंदिराची वास्तुरचना या ठिकाणी आणि अनोख्या परंपरा या सगळ्या गोष्टी आजही जगभरात संशोधकांना चकित करतात. चला, आज आपण या अद्वितीय मंदिराचे रहस्य उलगडण्याचा प्रयत्न करूया. नंबर एक, वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकणारा ध्वज. सर्वसामान्य ध्वज हा वाऱ्याच्या दिशेने फडकतो, पण जगन्नाथ मंदिराच्या शिखरावरील ध्वज हा कोणत्याही परिस्थितीत वाऱ्याच्या विरुद्ध दिशेनेच फ फडकतो. ही घटना विज्ञानाच्या दृष्टीने समजावणे फार कठीण आहे. आजपर्यंत कोणतेही प कोणीही स्पष्ट स्पष्टीकरण मिळालेले नाही. नंबर दोन, मंदिराला सावली का पडत नाही? संध्याकाळी सूर्य कोणत्याही बाजूला असला तरी मंदिरावर एकाही कोण्यातून सावली पडत नाही. ही मंदिराच्या विशिष्ट वास्तुरचनेमुळे होते असे मानले जाते, पण अजूनही हे पूर्णपणे उलगडले नाही. नंबर तीन, समुद्राच्या लाटा मंदिराजवळ शांत का होतात? पुरी हे समुद्र समुद्रकिनारी वसलेले शहर आहे, पण मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करताच समुद्राच्या लाटा ऐकू येणं थांबतं. बाहेर पडताच त्या लाटा पुन्हा स्पष्ट ऐकू येतात. काही जण यामागे ध्वनीचा प्रतिबिंबाचा सिद्धांत मांडतात, पण अजूनही हे गूढ गोष्टच आहे. नंबर चार, गरुड स्तंभता स्तंभावरून ध्वज फेकणाऱ्या पुजाऱ्याची अचूकता. दररोज एक पुजारी मंदिराच्या उंच गरुड स्तंभावर चढून उलट दिशेने ध्वज फेकतो. विशेष म्हणजे तो ध्वज प्रत्येक वेळी योग्य स्थानी जाऊन बसतो. कोणतेही यांत्रिक साधन न वापरता हे कसे शक्य होते? हा एक विश्वास आणि कौशल्याचा अद्भुत संगम आहे. नंबर पाच, अन्न न उरणे आणि सडणे, महाप्रसादाचे चमत्कार. जगन्नाथ मंदिरात दररोज हजारो भाविकांसाठी महाप्रसाद तयार होतो. छप्पन प्रकारच्या अन्नाचा समावेश असतो. विशेष गोष्ट म्हणजे जेवढे अन्न शिजते कधी उरत नाही आणि उरले तर सडत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्न शिजून तेही नम नेहमी अचूक वितरित होणे हे खरोखरच आश्चर्यकारक आहे. नंबर सहा, नवकलेवर मूर्तींचा रहस्यमय रहस्यमय बदल. दर बारा किंवा एकोणीस वर्षांनी मंदिरात देवतांच्या मूर्ती गुप्तपणे बदलल्या जातात. ही प्रक्रिया नवकलेवर म्हणून ओळखली जाते. मूळ मूर्तीच्या आत एक पवित्र ब्रह्मतत्व असते, जे नवीन मूर्ती स्था स्थलांतरित केले जाते. ही पूर्ण प्रक्रिया रात्री अत्यंत गोपनीय होते. केवळ निवडक पुजाऱ्यांना यात सहभागी होण्याची परवानगी असते. जगन्नाथ मंदिर श्रद्धा की विज्ञान? हे मंदिर केवळ भक्ती आणि अध्यात्माचे केंद्र नसून अनेक वैज्ञानिक दृष्टिकोनांनाही आव्हान देणारे स्थान आहे. इथली रहस्ये आजही अनेकांना आकर्षित करतात. प्रत्येक घटनेमागे काहीतरी कारण असते, पण कारण शोधणे हे एक रोचक प्रवास आहे. पुरीचे श्री जगन्नाथ मंदिर हे भारताच्या सांस्कृतिक आणि धार्मिक इतिहासाचे अनमोल रत्न आहे, पण त्याचबरोबर ते अनेक रहस्यांचे माहेरघरही आहे.
ह्या मंदिरात एकदा तरी प्रत्यक्ष जाऊन अनुभव घ्या, कारण शब्दात मांडलेले गूढ प्रत्यक्ष अनुभवणे तर अजूनही जास्त चकित करणारे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.